नमस्कार, माझे नाव प्राची उल्हास चव्हाण. आज मी सावित्रीबाई फुले याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशीच माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांना भारतीय स्त्रीवादीची जननी मानले जाते. त्यांच्या पतीचे नाव ज्योतिबा फुले असे होते. सावित्रीबाई व त्यांचे पती ज्योतिबा फुले यांनी महिला हक्क आणि शिक्षणासाठी महत्त्वपूर्ण कार्य केले. त्या आजच्या जगातील मराठी महाकाव्याची अग्रदूत कवयित्री म्हणून ओळखल्या जातात. महात्मा फुले व सावित्रीबाई यांनी 1848 साली पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. शेवटी जाता जाता असेच म्हणेल, शेवटी जाता जाता असेच म्हणेल, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय ज्योती, जय क्रांती.